नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं नाव काय?
रामू शालिकराम चौधरी.
अच्छा. आपल्या पाणी वापर संस्थेचं नाव?
खेडी पाणी वापर संस्था खेडी.
अच्छा. खेडी पाणी वापर संस्थेला कुठून पाण्याचा पुरवठा होतो?
पेठ डावा कालव्यावर मौदा शाखा कालव्यावर निसतखेडा वितरिका एक आमची डिस्ट्रीब्युटरी आहे.
अच्छा.
त्याच्यावर दोन पाणी वापर संस्था आहे.
अच्छा.
झिरोवरती अंबिका पाणी वापर संस्था निमखेडा, त्याच्यानंतर खेडी पाणी वापर संस्था खेडी.
अच्छा. तुम्ही खेडी पाणी वापर संस्था कोण्या पदावर आहे?
मी खेडी पाणी वापर संस्था सचिव या पदावर नियुक्त आहे.
कधीपासून?
2013 पासून.
2000 पासून. खेडी पाणी वापर संस्थेमध्ये किती क्षेत्र ओलीत होते?
खेडी पाणी वापर संस्थेमध्ये 210 एकर कालव्यावरून ओलीत होत आहे.
कालव्यावर ओलीत होते. आणि वसुली किती होते याच्यावर?
85-90% जवळपास वसुली होत आहे.
तुम्हाला वसुलीला काही प्रॉब्लेम होतो का?
नाही, प्रॉब्लेम नाही. पहिले आधी प्रॉब्लेम खूप व्हायचा, पण आता आम्ही जे काही शेतकऱ्यांपर्यंत सोयी करून दिलेल्या आहे, त्याच्यामुळे आम्हाला आता काही प्रॉब्लेम होत नाही.
वसुलीला काही प्रॉब्लेम नाही आहे.
नाही.
पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने करता तुम्ही?
ते शासनाच्या काळामध्ये ते आमची डिस्ट्रीब्युटरी 15-20 दिवस चालायची, पण ते 4 किलोमीटर पाणी पुरायचं आणि ते इकडे टेलला पाणीच नाही यायचं, त्याच्यामुळे ते शेतकऱ्यांचं पीक वाळायचं.
अच्छा.
जेव्हा संस्थेला हँडओव्हर केलेलं आहे, तेव्हा संस्थेने स्वतःच्या संस्थेतून पैशांनी त्यांनी कॅनल खोदाई करून साफसूफ करून त्या शेतकऱ्यापर्यंत पाणी पोहोचवलं.
म्हणजे पाणी वापर संस्थेने स्वतः पुढाकार घेऊन ह्या गोष्टी केलेल्या आहेत.
पुढाकार घेऊन केलेल्या आहे.
तसेच तुम्ही पाणी वापर संस्थेच्या काही पायाभूत सुविधा आहेत, जेव्हा आता खरीप आणि रब्बी हे दोन पद्धतीने पाणी सुटतात, ज्यावेळेस कालवा बंद राहते त्यावेळेस तुम्ही काही सुधारणा करता का त्या कालव्यामध्ये?
हा. हा. हो.
कशा पद्धतीने?
कुठे काही गाळ साचला, JCB इमर्जन्सीमध्ये बोलावून किंवा लेबर लावून त्यांचं रिपेरिंग करून तात्पुरते पर्यायी व्यवस्था करून पाणी.
अच्छा. आउटलेट वगैरे सगळ्यांना तुम्हीच काढता?
आम्ही चालू चालू बंद पेट्रोलिंग करून आम्हीच करतो.
अच्छा. आधी तुम्ही यायच्या आधीची परिस्थिती आणि तुम्ही आता आलेले आहे या पदावर, तेव्हापासून काय सुधारणा झाली याच्यामध्ये?
खूप काही बदलाव झालेला आहे की आधी पाणीच येत नव्हतं, त्यामुळे शेतकऱ्यांचं पीक वाळायचं. आता संस्थेने सगळं पुढाकार घेऊन जेही काही कुठं आउटलेट द्यायचं, कुठे VIP बनवून म्हणजे शासनामार्फत सोयी करून दिल्या आणि सगळ्यांना पाणी मुबलक करून दिलेलं आहे.
अच्छा. तुम्ही कुठे प्रशिक्षण घेतलेलं आहे?
हो, मी औरंगाबादचं झालं माझं, रामटेकचंही झालं, मोजरीचं, अमरावतीचं, 2-3 ठिकाणी माझं प्रशिक्षण झालं आहे आणि मला कार्यकारी अभियंता सरांना सन्मानित पण केलेलं आहे.
अच्छा. अच्छा. तुमची शासनाकडून काही अपेक्षा आहे का?
नाही, शासन जे काही अपेक्षा आहे, शासन आपल्याला जे काही करता येईल ते देतीलच म्हणून.
म्हणजे तुम्ही सगळे खुश आहे?
खुश आहे.
पाणी सगळ्यांना पुरते व्यवस्थित इथे?
हा.
अच्छा.
आम्ही स्वतः पेट्रोलिंग करतो. आम्ही कोणाचे झगडे तंटे कुठं काही असला वाद तर स्वतः अध्यक्ष सचिव तिथे जाऊन मोक्का चौकशी करून तो अहवाल लिहून सैनी शाखेला पण देतो आणि त्यांना आमच्याकडून जे काही हँडल होऊन त्यांचं ते समाधान करून घेतो.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.